बाळा, इकडे ये.
काय?
आज तुला एक गोष्ट सांगणे जी कितीक वर्षापासून तुला सांगितली नव्हती.
कोणती गोष्ट?
आपण गरीब नाहीये, लय मालदार आहे. अंबानीपेक्षा जास्त पैसा आहे आपल्याकडं. पण तू वाईट वळणाला लागूनही तुला गरिबीची जाणीव असावी म्हणून एवढ्या दिवसापासून हे सिक्रेट तुझ्यापासून लपून ठेवलं आम्ही.
ये.
ए दलिंद्रिया, काहून गळे काढून झोप ना, सकाळी भंगार जमा करायचा नाही तुला.
चला मग जेवण करायला.
मावशी, अजून एक पात बी लागली नाही आणि लागली तुम्हाला भूक.
मी दिवसातून चार टाइम जेवते.
म्हणजे दिवसभर नुसतं चरत आता काय मग नुसतं?
अरे खेकडे, आता बापाचं खाऊ राहिले का?
मग बापाच भीक मागून खातो, तुम्हाला काय देईन घंटा?
ओय बया हो, एवढा तास लावा, मग जेवण करू आपण. ओय बाई, आम्हाला भुका लागल्या की दम निघत नाही. भाकरी काय सध्या मग नुसतं इथं. एवढ्या मोठ्या आवाजात नको बोलू. बोलीन मी, काय करसान? चाललो मग आम्ही घरी. ओ मावशी, तिच्याकडे कुठे लक्ष देऊ राहिले? चला तुम्ही भाकरी खायला. आम्हाला खायच्या भाकरी, आम्ही चाललो घरी. संध्याकाळी आमचे पैसे देऊन टाकायचे. कायचे पैसे? सायबीन सोंगाचे. चार झाडं सोंगली तुम्ही फक्त. त्या झाडाशी काही घेणदेण नाही आम्हाला. वावरात आलं म्हणजे पैसे पाहिजे आम्हाला. मी काय म्हणतो, तू काहीच नको म्हणू, चाललो आम्ही घरी. त्यामुळे बाया घरी गेल्या. मी काय केलं? भांडणं करायची गरज होती का? प्रेमानं सांगायचं. प्रेमानं सांगितलं तर कोणी काम नाही ऐकत. सगळे ऐकते प्रेमानं सांगितलं तर. राती मी तुम्हाला म्हणलं प्रेमानं मै पाय दाबा, तर दाबले का तुम्ही? तोय पायनी गळा दाबा वाटवला मले.